देशात लोकसंख्या झपाट्याने वाढत असताना राहण्याच्या जागेचा प्रश्न गंभीर झाला आहे. यामुळे जमिनीवरून होणारे वाद देखील दिवसेंदिवस वाढत आहेत. महाराष्ट्रातही अनेक प्रकरणे थेट न्यायालयात पोहोचली आहेत आणि आजही अनेक जमिनीच्या वादावर सुनावणी सुरू आहे. विशेषतः वडिलोपार्जित जमिनीच्या वाटणीवरून कुटुंबामध्ये मतभेद निर्माण होताना दिसतात. त्यामुळे शेतीच्या जमिनीची वाटणी करताना कायदेशीर प्रक्रियेचे काटेकोर पालन करणे आवश्यक असते. तर शेतजमिनीची वाटणी करताना काय लक्षात घ्यावे? तर वडिलोपार्जित जमिनीची वाटणी करताना भाऊ, बहिणी, आई अशा सर्व कायदेशीर वारसामध्ये मालमत्ता विभागली जाते. मात्र वडील जिवंत असताना त्यांची इच्छा नसल्यास वाटणी होणार नाही. वडील मृत्यूपूर्वी जर ती जमीन स्वतःच्या कमाईची असेल तर त्यांनी मृत्यूपत्र तयार करून जमीन कोणालाही देण्याचा अधिकार राखून ठेवला असतो. मात्र जमीन वडिलोपार्जित असेल तर ती वाटण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते. कधी कधी न्यायालयाने केलेल्या वाटणीवर हरकत घेऊन पुनर्विचार याचिका दाखल करता येते. या याचिकेत जमिनीचे वाटप रद्द करण्यासाठी योग्य कायदेशीर मुद्दे आणि पुरावे सादर करावे लागतात. तर जाणून घ्या की जमिनीचे वाटप कसे केले जाते. जर जमीन मालकाचा मृत्यू झाला असेल आणि मृत्यूपत्र उपलब्ध नसेल तर ती मालमत्ता सर्व कायदेशीर वारसामध्ये वाटली जाते. यात मुख्यत्वे मृत व्यक्तीची पत्नी आणि मुले यांचा समावेश असतो. प्रथम वारस नोंदणीसाठी तलाठ्याकडे अर्ज करावा लागतो. जर सर्व वारसांनी संयुक्त मालकी मान्य केली तर सातबाऱ्यावर सर्वांची नावे एकत्र नोंदवली जातात. मात्र प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हवी असल्यास खातेफोड करण्याची प्रक्रिया अवलंबावी लागते. यासाठी सर्व वारसांची संमती आवश्यक असते. संमती नसेल तर न्यायालयात दावा दाखल करून न्यायालयीन आदेश घेणे भाग पडते. तर शेतजमिनीच्या वाटणीसाठी कोणाकडे अर्ज करावा? तर वारसदार तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे वाटणीचा अर्ज सादर करू शकतात. तर अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात? तर वारस असल्याचे प्रमाणपत्र, वारस नोंदणीचा अर्ज, मिळकत नोंदणीचे कागदपत्रे. अर्ज दाखल झाल्यानंतर संबंधित अधिकारी सर्व वारसांना नोटीस बजावतात आणि त्यांची बाजू ऐकून घेतात. सदर कागदपत्राची तपासणी केल्यानंतर न्यायालय किंवा महसूल अधिकारी जमिनीच्या वाटणीचा अंतिम निर्णय देतात. तर निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया काय असते? तर आदेशानंतर स्थानिक तलाठी जमीन वाटणीचा तांत्रिक प्रस्ताव तयार करतो. यात वारसांची संख्या, उपलब्ध क्षेत्रफळ आणि प्रत्येकाच्या हक्काचा वाटा निश्चित केला जातो. प्रत्येक वारसाला स्वतःच्या शेतीपर्यंत रस्ता मिळेल याची दक्षता घेतली जाते. सर्व वारसांची संमती घेतल्यानंतर mahsul vibhag अंतिम मंजुरी देतो. जर कुणाला तलाठ्याचा प्रस्ताव मान्य नसेल तर महसूल अधिकारी किंवा न्यायालय अंतिम निर्णय देऊ शकतो. तर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.